अतिउत्साह मृत्यूला आमंत्रण. काल दिनांक तीस जून दुपारी एक वाजता लोणावळा भुशी डॅममध्ये दहा लोक गेले वाहून. एका दिवसाची मजा कायमची सजा. नागरिकांना सावधानतेचा इशारा. Life is more important. And also make a note, don't try to play with nature. Please be alert while visiting in hills and mountain area.